डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा.
पत्रकार निखिल वागळे यांची या ठिकाणी जाहीर सभा होती. त्यांच्यासोबत असीम सरोदे असतील, विशंभर चौधरी असतील, असे अनेक वक्त्यांचं भाषण या ठिकाणी या सभेमध्ये होतंय. देशाचं संविधान वाचवण्यासाठी सर्वसामान्य माणसाला कायदा काय आहे हे कळावं आणि सध्याची देशातली परिस्थिती काय आहे यासाठी सभा होतीये. पण विनाकारण भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी खोडा घातला आणि सभेला विरोध करण्याचा प्रयत्न केला. परंतु महाविकास आघाडी असेल, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी हा विरोधाला न जुमानता ही सभा कशी यशस्वी होईल आणि सभा यशस्वी होण्याकरता पूर्णपणे योगदान महाविकास आघाडीने दिलंय, त्यासाठी या ठिकाणी सर्व या ठिकाणी पोहोचलो आहोत. भारतीय जनता पार्टीचा विरोध हा पूर्णपणे मोडून काढण्याचं आम्ही ठरवलंय आणि तो मोडून काढू आणि सभा यशस्वी करून दाखवू.
निखिल वागळेचं करायचं काय?
आज पुण्यामध्ये निर्भय बोलो या सभेच्या या कार्यक्रम प्रसंगी भाजपकडून चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी इशारा आंदोलन केलं जात आहे. याचा निषेध आम्ही महाविकास आघाडीचे इंडिया अलायन्सचे सगळे पक्ष करतोय. मुळातच या देशामध्ये संविधानानुसार कामकाज केलं जातं. दुर्दैवाने आज या ठिकाणी आपण आपले विचार मांडण्यासाठी सुद्धा फ्री नाहीत किंवा आपल्या विचार मांडण्यास सुद्धा या ठिकाणी स्वातंत्र्य दिलं जातं, अशा प्रकारची परिस्थिती आहे. पोलिसांना हे सगळं हाताळणं अवघड होत आहे. पण आम्ही बीजेपीला सांगू इच्छितोय, तुम्ही किती जरी आमच्यावर जुलूम केला, किती जरी दादागिरी केली तरी निर्भय बोलोच्या माध्यमातून आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचू, नागरिकांचं मनपरिवर्तन नक्की करू आणि हा देशाचं राज्य कशा प्रकारे चाललंय हे निश्चित उघड करू.
इथे जवळजवळ आठ दहा वरिष्ठ पोलीस अधिकारी आलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की बाहेरची ती गर्दी ते आता कॉर्नर केली आहे त्यांनी भाजपची, आणि आम्हाला ती गर्दी हटवून ते पाच ते दहा मिनिटात इथून घेऊन निघतील. कोणत्याही परिस्थितीत येणार आणि सभा होणार. प्लीज तुम्हाला
उत्साह दांडगा आहे सर.
नाही, मी येणार, शंभर टक्के येणार. मी पोलिसांना सांगितलं की जर तुम्ही नाही दिलं नाही तर मी कमिशनर ऑफिस समोर उपोषण करीन. तर ती पालिका यायची नाही, ते आता आम्हाला घेऊन जात आहेत तिकडे. तर मी आम्ही येणार, येतो वीस पंचवीस मिनिटात आम्ही येतो. थोडी कळ काढा please.
Okay Nikhil sir, thank you.
Thank you.
या.